सर, 28/9/2025, 29/9/2025 रोजी अतिवृष्टी व ढगफुटी, नदीवर महापूर येऊन नदीकाठच्या सर्व जमिनी खसून जाऊन, खरडून जाऊन, तसेच व नदीकाठच्या बाजूच्या विहिरी बुजून जाऊन याचे खोटे पंचनामे करून कृषी सहाय्यक वडजे, चंद्रकांत गोनारे पोलीस पाटील व तलाठी शिंदे साहेब व ग्रामसेवक भायगाव साहेब यांनी खोटे पंचनामे करून पैसे घेऊन माळरानावरील शेतकऱ्यांना मावेजा मिळवून दिला. अहो, खरे लाभार्थी शेतकरी या लाभापासून वंचित राहिले आहेत. तरी साहेबांनी आमच्या निवेदनाचे पहिले निवेदन दिलेलं आहे आणि आताही निवेदन दिलेलं आहे. हे जर निवेदनावर दखल घेऊन जर दोषी अधिकाऱ्यावर जर कारवाई होत नसेल तर 24/1/2026 पासून आम्ही आमरण उपोषणाला पानशेवडी येथील सदर शेतकरी बसणार आहोत.
असे किती शेतकरी वंचित राहिले ज्यांचं शेताचं नुकसान झालं?
सर, 300 शेतकरी आहेत सर गावात नदीकाठचे.
नमस्कार, मी गंगाधर माधवराव मोरे, राहणार पानशेवडी. आम्ही तहसीलदार साहेबाला, जिल्हा कृषी अधिकाऱ्याला व तालुका कृषी अधिकाऱ्याला निवेदन दिले होते 15 दिवस, एक महिन्यापूर्वी की बुवा आमच्या इथे पोकरा योजना लागू आहे. त्या पोकरा योजनेअंतर्गत जलजीवन योजना ही अमृत जलजीवन योजना ही लागू आहे. त्या माध्यमानं काय केले, त्या कृषी सेवक वडजेने गावातील चार लोकांना ते कृषी समिती स्थापन केली आणि त्यांच्या शेतकऱ्याकडून 126 लोक शेतकऱ्याकडून 2-2 हजार रुपये जमा करून घेतले. ते 2-2 हजार रुपये जमा करून आम्हाला तुम्हाला टाक्या आणून देतो म्हणून टाक्या आणून काही लोकांना दिल्या आणि काही लोकांना दिल्या नाही. ते 300 रुपयाची टाकी आहे, पण तशी योजना शासनाची नाही. शासनाची योजना अशी आहे, दर 2 महिन्याला 2-2 हजार रुपये अनुदान शासनाच्या 8,000ची योजना आहे. ते 8,000ची योजना 2,000 रुपये त्या ह्याच्यात टाकणार आहे अकाउंटमध्ये शेतकऱ्याच्या, त्याच्यामधून जलजीवन योजना राबणार आहे. तर असे हे कृषी सेवक वडजेनी 2-2 हजार म्हणजे 126 लोकांचे वसूल करून त्याला फक्त 5-25 लोकांना टाक्या आणून दिल्या 300-300 रुपयाच्या आणि बाकीचे पैसे हिनं हडप केले आणि ते पैसे लोक शेतकऱ्याची दिशाभूल करून हे लुचपत जमा केली. शासनाची तर जीएसटी नाहीच, शासनाच्या जीएसटी मध्ये टाक्या आणून देते तर जीएसटी पत्र नाही, पावती नाही, पण 126 लोकांच्या हे पूर्ण पैसे वसूल करावं, पूर्ण पैसे शेतकऱ्याचे वापस करावं आणि त्याला ताबडतोब तडकाफडकी निलंबित करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. जर नाही 4 दिवसामध्ये जर नाही चौकशी झाली तर आम्ही दिनांक 24/1/2026 पासून आमरण उपोषणासाठी तहसील कार्यालयासमोर बसणार आहोत.